कुख्यात गुंड शरद मोहोळ यांच्या हत्या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत. शरद मोहोळ याला अनेक वेळा संपवण्याचा प्रयत्न झाला होता, मात्र आरोपींनी याआधी काही यश मिळालं नाही. मात्र मुन्ना पोळेकरला मोहोळच्या टोळीमध्ये पेरत चांगलाच ट्रॅक लावलेला. शरद मोहोळ प्रकरणातील नामदेव कानगुडे आणि मुन्ना पोळेकर यांच्या व्यतिरिक्त आणखी मास्टर माइंड आहेत का याचा तपास पोलीस करत आहेत. अशातच मोहोळला संपवण्यासाठी ज्यांनी पैसा लावला त्यांची नावं समोर आली आहेत, ते पुढे आपण पाहूया. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शरद मोहोळला संपवायला कुणी लावला पैसा? शरद मोहोळ याला संपवण्यासाठी मुळशीतीलच 3 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. या तिन्ही आरोपींनी शरद मोहोळला संपवणारा मुख्य आरोपी मुन्ना पोळेकर याला पैसे दिल्याचं तपासामध्ये उघड झालंय. या तिन्ही आरोपींना रात्री पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्याची चौकशी केल्यावर आणखी काही माहिती समोर येते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आदित्य गोळे, नितीन खैरे यांच्यासह आणखी एका पोलिसांनी पकडलंय. इतकंच नाही तर मुन्ना पोळेकर याने ज्या ठिकाणी पिस्तूल चालवण्याचा सराव केला त्या ठिकाणी आरोपी उपस्थित असल्याची माहिती समजत आहे. साहिल उर्फ मुन्ना पोळेकर आणि त्याचा मामा नामदेव कानगुडे यांनी 17 डिसेंबरला भुगावमध्ये एकावर गोळीबार केला होता. याचं कारण म्हणजे त्याने शरद मोहोळ याला संपवण्यासाठी मदत केली नाही म्हणून त्याच्यावर हल्ला केला होता. या प्रकरणी बंड गार्डन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान आतापर्यंत या प्रकरणामध्ये एकूण 13 आरोपींना अटक करण्यात आली आहे. शरद मोहोळ खून प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे यांच्याकडे सोपवण्यात आला असून या खून प्रकरणात आणखी किती जण सामील आहेत तसेच मुख्य सूत्रधार कोण आहे या दृष्टीने गुन्हे शाखेकडून तपास करण्यात येणार आहे.